वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण शहरातील कृष्णराव सीताराम देसाई शिक्षण मंडळाच्या सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या एन सी सी तथा राष्ट्रीय छात्रसेना विभागामार्फत गुरुवार चौदा ऑगस्ट रोजी सन्मान देशभक्तांचा व मशालफेरी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर सुभेदार Prakash Singh Negi Uttarakhand, B H M Mahesh Kumar Rajasthan, C H M Pradeep Patil Maharashtra, प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर, मालवण पोलीस निरीक्षक मारुती जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माने, संस्था पदाधिकारी डॉक्टर शशिकांत झाटिये, नंदन देसाई, संदेश कोयंडे उपस्थित होते. कार्यक्रमात सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसंच श्रीदेवी सरस्वतीच्या मूर्तीचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर ईशस्तवन सादर करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी उत्तराखंडचे Prakash Singh Negi, B H M Mahesh Kumar Rajasthan, C H M Pradeep Patil Maharashtra, police निरीक्षक मारुती जगताप यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माने, डॉक्टर शशिकांत झाटिये, नंदन देसाई, प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. हेड कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल आणि सर्व प्राध्यापकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. मालवण पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी कार्यक्रमाविषयी मनोगत व्यक्त करताना अंमली पदार्थविरोधी जनजागृती मार्गदर्शन देखील केले. त्यानंतर रँक सेरेमनी कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये N C C cadet senior under officer Gitanjali Chavan, Gaurav Chavan, junior under officer Nirjara Kambli, Kunal Vengurlekar, quarter master Pooja Maynak, Shantaram Bagwe, sergeant Pragati Bhande, Pooja Pandhare, Chinmay Tari, Vinay Khobrekar, corporal Niyati Parkar, Isha Dukhande, Diksha Zore, Raj Lad, Sahil Mir यांना रँक प्रदान करण्यात आली. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माने यांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ प्रतिज्ञाचे वाचन केले. तसेच अंमली पदार्थ विरोधी बॅनर वाटप करण्यात आले. डॉक्टर शशिकांत झाटिये व प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर यांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर सुभेदार Prakash Singh Negi Uttarakhand, B H M Mahesh Kumar Rajasthan, C H M Pradeep Patil Maharashtra यांची प्राध्यापक डॉक्टर एच एम चौगले यांनी मुलाखत घेतली. त्यानंतर चालू वर्षी एन सी सी सर्टिफिकेट व बी सर्टिफिकेट परीक्षा झाली, त्यात कॉलेजचा शंभर टक्के निकाल लागला, त्याबद्दल विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल फेरी काढण्यात आली. सर्व एन सी सी कॅडेट्सनी यात सहभाग घेतला होता. या दरम्यान जय भवानी, जय शिवाजीचा जयघोष आणि शिवगर्जना सादर करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर नंदन देसाई, सुधीर धुरी, प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर यांनी नारळ वाढवून मशाल फेरीचा प्रारंभ केला. यावेळी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या वीरांना मशालीच्या स्वरूपात अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांसह प्राध्यापक Kailas Rapte, doctor D V Hargile, doctor H M Chougale, doctor Sumedha Naik, doctor Ujjwala Samant, Shankar Khobre, Sanket Belekar, प्राध्यापक हसन खान, बी एच चौगुले, स्नेहा बर्वे, संग्राम पवार, हर्षदा धामापूरकर, अन्वेषा कदम, तृप्ती चव्हाण, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुधीर धुरी, संदेश कोयंडे, नंदन देसाई, रत्नाकर कोळंबकर तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर, प्राध्यापक, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक एम आर खोत यांनी केले. Aapli Sindhunagari news, Malvan.